नमस्कार मित्रांनो, आत्ताचं हे गाणं तुम्ही खूप वेळा ऐकलेलं असेल आणि ते तुम्हाला आवडतही असेल. 1961मध्ये आलेला हिंदी चित्रपट जंगली यातील हे अतिशय प्रसिद्ध गाणं मोहम्मद रफी यांनी गायलेलं. मी त्या गाण्याचा फक्त मुखडा तुम्हाला वाजवून दाखवला. खरं म्हणजे याबाबत मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना पेटीवर गाणं कसं वाजवायचं हे नेमकं कळत नसेल किंवा त्यात त्यांचा प्रयत्नही असेल तसा. अशा लोकांना त्याबाबत काही मार्गदर्शक टिप्स द्याव्यात म्हणून मी खरं तर हा व्हिडिओ आज तयार करतो. बऱ्याच माहितीच्या गोष्टी यामध्ये सांगावयाच्या असल्यामुळे हा थोडासा लांबणार आहे आणि आपण तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला त्यातील बऱ्याच गोष्टी मार्गदर्शक ठरतील अशी मला नेमकी खात्री आहे. पेटीवर गाणं कसं वाजवायचं किंवा आपल्या आवडीचं गाणं नेमके स्वर शोधून कसे वाजवायचे याच्याबद्दलचे अनेक प्रवाद आहेत. काही लोकांचं म्हणणं असं आहे की त्या गाण्याचं नोटेशन काढायचं पहिल्यांदा आणि त्या नोटेशनप्रमाणे ते वाजवायचं. काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते गाणं तुमच्या डोक्यात असेल तर त्या गाण्याचे स्वर जे आहेत त्या स्वराप्रमाणे पेटीवरील स्वर शोधून काढायचे आणि मग ते गाणं हळूहळू वाजवायला शिकायचं. यापैकी ही दुसरी पद्धतच खरी म्हणजे योग्य आहे.
कोणत्याही गाण्याचं नोटेशन काढून ते गाणं पेटीवर वाजवणं किंवा कोणत्याही वाद्यावर वाजवणं ही प्रक्रिया अत्यंत चुकीची आहे. त्याबद्दल एक स्वतंत्र माहितीचा असा एक मी व्हिडिओ वेगळा तयार करणार आहे, तो जरूर पहा. यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक तर पेटीच्या स्वरांची संपूर्ण आणि सखोल ओळख तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रथम स्वरांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. आता हा अभ्यास कसा करायचा, याच्याबद्दलचं मार्गदर्शन कोण करणार, तर त्याच्यासाठी कोणाकडेही जाण्याची गरज नाही आहे. यूट्यूबवर तुम्हाला याबाबत खूप व्हिडिओ मिळतील. शोध घ्या आणि स्वरांचा अभ्यास कसा करायचा याची माहिती घ्या. मी माझ्या काही पुढच्या व्हिडिओमध्ये याबाबत थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करणारच आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे गाणं तुम्हाला आवडतं ते गाणं तुम्ही पूर्ण अनेक वेळा ऐकायला हवं. हल्ली यूट्यूबवर अशा गाण्याचं स्पीड कमी करून ते ऐकतायत, त्या पद्धतीनं ते ऐका. त्यातील प्रत्येक ओळीतील प्रत्येक शब्द, स्वरांचा बारकावा, तालाचा बारकावा, या सगळ्या गोष्टी मनामध्ये टिपून ठेवा आणि त्यानुसार पेटीवर त्या पद्धतीनं सूर शोधून ते गाणं उतरवण्याचा प्रयत्न करा. हे करीत असताना आपल्याला नेमकी काय गरज आहे, कशी गरज आहे, कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे याबाबतची माहिती किंवा टिप्स मी तुम्हाला याद्वारे देणार आहे. पहिली गोष्ट अशी लक्षात घ्या, गळ्यातून गाणं गाणं, त्याचबरोबर त्या गाण्याचे शब्द आणि सूर हे दोन्हीही आपल्याला गळ्यातून गाताना उपलब्ध होतात. परंतु कोणत्याही वाद्यावर शब्द उपलब्ध होत नाहीत, वाद्य बोलत नाही. मग शब्दांचा आभास केल्याशिवाय तर ते गाणं आपल्याला वाजवलेलं गाणं भावणार नाही. यासाठीचा एक प्रयत्न म्हणून असा करायचा असतो की जरी ते वाद्य बोलत नसलं तरी आपल्या कलाकुसरीतून किंवा वाजवण्याच्या पद्धतीतून त्या स्वरांचा आभास निर्माण करता येतो आणि असा आभास निर्माण करून जणू काय ती पेटी गाणं गाते आहे असा आभास निर्माण करणं ही खरी कसरत आहे. आणि ती कशी करता येईल याबाबतच्या काही सूचना मी तुम्हाला यातून देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. तुम्हाला आवडल्यास त्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करा. जवळ पेटी घ्या, पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ पहा.
त्याचा स्पीड कमी करून तो पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला त्यातून अनेक गोष्टी शिकता येतील. आणि मला खात्री आहे की हा माझा प्रयत्न निश्चितच तुमच्या उपयोगी येईल. तेव्हा माझा हा व्हिडिओ जरूर ऐका, शेअर करा आणि लाईक करा. आता या पुढचा भाग जो आहे तो या गाण्याच्या संदर्भातील काही टिप्स मी तुम्हाला देतोय, ते नीटपणे पहा, ऐका आणि प्रयत्न करा. मघाशी हे गाणं मी वाजवताना मूळ गाणं पांढरी 3 या स्वरात आहे, या स्वरात आहे आणि ते असं वाजवत होतं. आता आपल्याला आपल्या सोयीसाठी हे गाणं काळी एकमध्ये वाजवायचं आहे किंवा काळी एकमधून याचा अभ्यास करायचा आहे, कारण जवळपास पेटी वाजवणारे जे आहेत किंवा शिकतात ते पुरुष मंडळी जे आहेत ते काळी एकमधून म्हणजे या स्वरातून वाजवतात किंवा हा स्वर त्यांना वाजवण्यासाठी आधारभूत असतो. आणि ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी काळी 4 हा स्वर त्या या स्वरामध्ये वाजवतात, कारण त्यांचं गाणं या स्वरामध्ये असल्यामुळे ते या स्वरात वाजवतात. हे साहजिक आहे. आपण काळी एकमधून या गाण्याचा अभ्यास करूया. आता हे गाणं आहे हे राग यमन कल्याण या रागावर आधारित आहे. नि रे ग म द नि सा सा नि द प म ग रे नि द नि रे ग रे सा नि रे ग म ग रे सा. दोन्ही मध्यम, तीव्र मध्यम आणि शुद्ध मध्यम, हे दोन्ही मध्यम लागत असल्यामुळं या रागाला यमन कल्याण असं म्हणतो आपण. त्याबाबतची तुम्हाला विस्तृत माहिती यूट्यूबवर मिळेल, ती तुम्ही शोधून त्याचाही अभ्यास जरूर करा. आता आपण या गाण्याच्या पहिल्या ध्रुपदाकडे पाहूया. हा याचा बेस स्वर सा, षड्ज, याला षड्ज म्हणतो आपण. तंबोऱ्यावर मी षड्जच लावलेला आहे, काळी 1 आणि त्याचा खालच्या मंद्र सप्तकातील पंचम असा तंबोरा वाजतो.
एहसान तेरा होगा मुझ पर, दिल चाहता है वो कहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो. असं हे ध्रुपद आहे. आता बघा, एहसान, याच्यामध्ये शब्द जे आहेत ते कुठंतरी दृगोच्चर व्हावेत असा प्रयत्न करायचा असतो. याच्यासाठी काही गोष्टींचं भान ठेवायला पाहिजे. म्हणजे कणस्वर, शेजारचा जो स्वर आहे त्याचा कण लावणे, खटका, मुरकी, त्याच्यानंतर गमक, हे काही भारतीय शास्त्रीय संगीतामधले अलंकार आहेत. त्याचा एक सखोल अभ्यास खरं म्हणजे करायला पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला गाणं वाजवता येणार नाही. हेही तुम्हाला ही माहिती सगळी तुम्हाला यूट्यूबवर मिळेल. ए हे ए हे ए हे सान तेरा हो हो गा मुझ पर, इथं हो आणि गा याच्यावर गमक आहे. हो हो गा मुझ पर, गा मुझ पर दिल, इथं खटका आहे. चाहता है वो, हा एक खटका आहे. कहने दो मुझे, हा कण स्वर आहे. तुमसे मोहब्बत, कण स्वर, कण स्वर, हा गमक आहे इथं. पलकों की छाव रहे, इथं कण आहे, पंचमाचा कण आहे.
आता या ध्रुपदाचा अभ्यास तुम्हाला हा एवढाच भाग पुन्हा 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 ऐकून करावा लागेल आणि तो तुम्ही करा, कारण हे सगळे शब्द त्या पद्धतीनं वाजल्याशिवाय तुम्हाला ते गाणं पेटीतून नेमकं कसं वाजवलं जातं किंवा कसं वाजतं हे दाखवता येणार नाही आणि ते आत्मसातही करता येणार नाही. त्यासाठी परिश्रमाची खरी गरज आहे. आता यानंतर आपण पहिला अंतरा जो आहे तो कसा वाजतो किंवा तो कसा वाजवता येतो हे पाहूया. पहिला अंतरा पंचम, पंचमातून सुरुवात आहे. तुमने मुझको हसना सिखाया, आ. बघा, तुमने, तुमने मुझको. आता या आजूबाजूच्या स्वरांचा कण आहे. अशा पद्धतीनं स्वरांचा दुसऱ्या स्वरांचा कण लावल्याशिवाय तो नेमका शब्द कसा उमटतो किंवा त्याचा आभास कसा तयार होतो हे आपल्याला कळेल. तुमने मुझको हसना सिखाया निगरेसा. इथं खटका आहे. तुमने मुझको हस, रोने कहोगे. आता इथं दोन्ही मध्यम लागतात बघा. रोने कहोगे, या स्वरांची जादू किती वेगळी आहे. रोने कहोगे, जणू काय रडताना ज्या पद्धतीने एक भाव निर्माण होतात त्या दोन्ही स्वरांच्या मधून कसे निर्माण केले बघा. रोने कहोगे, रो लेंगे हम, रोने कहोगे, रो लेंगे हम, आ आ सो का, आ आ सो का हमारे गम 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 ना करो. ओ ओ ओ बहते हैं तो बहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो. आता बघा हा अंतरा पुन्हा एकदा बघा. हे दोन पद्धतीने वाजवता येईल, आ किंवा वो बहते हैं, बहने दो मुझे तुमसे मोहब्बत हो गई है मुझे पलकों की छाँव में. एहसान तेरा होगा मुझ पर. याही अंतऱ्याचा असा अभ्यास करा. आता यानंतर दुसरा अंतरा आपण बघूया. दुसरा अंतरा पहिल्या अंतऱ्याप्रमाणेच त्याची चाल आहे, चालीत काही फारसा फरक नाही आहे, पण शब्द वेगळे असल्यामुळं ते शब्द आपल्या वाजवण्यातून कसा आभास निर्माण करता येतो हा अभ्यास मात्र वेगळा आहे, शब्द वेगळे आहेत. बघा आता, चाहे बना दो चाहे मिटा दो, चाहे बना दो, चाहे बना, चाहे, इथं गमक आहे, चाहे मिटा दो, चाहे बना दो, चाहे मिटा दो, इथे खटका आहे. चाहे बना दो चाहे मिटा दो, मर मर भी गए तो. मर या शब्दाचा कण देऊन कशा पद्धतीनं आभास करता येतो बघा, असा एक पद्धतीने करता मर कारण हा स्वर इथल्या इथं जवळ असल्यामुळं पटदिशी आपण त्याचा कण लावू शकतो. मर मर भी मर भी गये तो. कण लावताना एक असं लक्षात घ्यायचं, जर त्या रागामध्ये वर्जित स्वर असेल तर त्या स्वराचा कण शक्यतो लावू नका, थोडासा त्याच्यामध्ये रसभंग होण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये हे दोन्ही स्वर उपयुक्त असल्यामुळं आणि यथोचित असल्यामुळं आपण लावतोय. मर भी गए तो देंगे देंगे दुआए उड. बघा, उड उड के उड उड के कहेगी खाक सनम ये दर्द दर्द मोहब्बत, ए दर्द मोहब्बत. हे बला ब हा कठीण व्यंजन आहे. हब्बत, मोहब्बत, त्याच्यावर जोर आहे, त्याच्यामुळे मोहब्बत हा शब्द कसा वाजवता येईल? पहिल्यांदा बघा, ये दर्द मोहब्बत, ये दर ए. खरं म्हणजे शब्दांचं व्याकरणही आपल्याला थोडंफार माहीत करून घ्यावं लागेल. व्यंजन, स्वर, कठीण व्यंजन किंवा जोड अक्षर, ऱ्हस्व, दीर्घ, या सगळ्या गोष्टींचाही खरं म्हणजे अभ्यास आपल्याला हवा, त्याशिवाय या गोष्टी शक्य नाही आहेत. बघा, ए हा दीर्घ शब्द आहे, त्याच्यामुळं ये दर्दे दर्द मोहब्बत सहने दो मुझे तुमसे मोहब्बत. बघा आता हे हा अंतरा पुन्हा वाजवतो.
किंवा आता या गाण्याचे दोन्ही अंतरे आपण पाहिलेत. आता यासाठीचा जो ताल आहे तो केरवा आहे. एक असं लक्षात घ्या, जेवढी म्हणून काही हिंदी गाणी असतील, मराठी गाणी असतील, भावगीतं असतील, भजन सोडून जवळपास सगळ्या गाण्यामध्ये 8 मात्रांचा केरवाच वापरला जातो. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे, अभ्यासाप्रमाणे 60% गाणी ही केरवा तालावरच आधारित असतात. फक्त वेगवेगळ्या वजनानं तो वाजवलेला असल्यामुळं आपल्याला ते गाणं वेगळं वाटतं. 100 गाण्यापैकी जर गाण्यांचा विचार केला तर 70 गाणी, जवळपास 60 ते 70 गाणी केरवा तालावर वाजवलेली आहेत. 10 ते 15 गाणी किंवा 20 पर्यंतची गाणी जी आहेत ती दादरा तालावर वाजवलेली आहेत. केरवा तालाचे एकूण मात्रा आहेत 8 मात्रा, दादऱ्याच्या 6 मात्रा आणि मग बाकीची जी गाणी आहेत ती इतर तालावर वाजवलेली आहेत. हे दोन ताल अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे त्यांचाही तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तो काही फार फार अवघड आहे अशातला भाग नाही आहे, पण तो करणं गरजेचं आहे. म्हणजे नेमकं आपल्याला कळेल की आपण तालात वाजवतोय, म्हणतोय, गातोय हे आपल्याला कळेल. तालाचाही अभ्यास करावा लागेल. आता हा एपिसोड इथंच थांबवतो मी आणि यानंतरचा जो दुसरा भाग याचा मी तयार करणार आहे त्याच्यामध्ये हेच गाणं केरवा ताल लावून आपल्याला कसं वाजवता येईल हे आपण बघू आणि त्याच्या शेवटी मग या गाण्याचा कराओके ट्रॅक लावून त्या ट्रॅकवर हे गाणं कसं वाजवता येईल याचाही आपण अभ्यास करू. आत्ता इथंच थांबतो. धन्यवाद.